नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज म्हाडा लॉटरी दोन हजार चोवीसची अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. माझा हा व्हिडिओ त्यासाठीच आहे, तुमचं नाव अंतिम यादीमध्ये आलेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपण गुगल सर्चवरती जायचं आहे, त्यामध्ये म्हाडा लॉटरी पुणे दोन हजार चोवीस असं टाईप करायचं आहे आणि टाईप केल्यानंतर मग आपल्यापुढे ही अशी म्हाडा लॉटरीची एक वेबसाईट येईल. त्या म्हाडा लॉटरीच्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर आपल्यापुढे ही अशी स्क्रीन येते. त्यानंतर आपण इथे दिलेलं आहे पहा housing dot mhada dot G O V dot in, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ही स्क्रीन ओपन होते. तर लेफ्ट साईडला ह्या तीन ज्या आडव्या रेषा आहेत त्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला पूर्ण आपण जे गेल्या वेळेला कसं क्विक लिंक्स वगैरे आपण लॉटरीचा नंबर लागला ते पाहिलं, त्यामध्ये हे ड्रॉ रिझल्ट म्हणून आहे. तर ड्रॉ रिझल्टमध्ये हे क्लिक केल्यानंतर आपणाला सर्च ड्रॉ रिझल्ट असं येतं. त्या सर्च ड्रॉ रिझल्टमध्ये आपण काय करायचं, आपला ॲप्लिकेशन नंबर जो असतो तो ॲप्लिकेशन नंबर आपण त्यामध्ये टाकायचा आहे आणि आपण सर्च हे बटन दाबायचं आहे. तर आपण ॲप्लिकेशन नंबर टाकून पाहूया. तर मित्रांनो, मी असाच एक नंबर घेतलेला आहे, तो आपण सर्च करून पाहूया. Three three four double zero four six eight three seven हा नंबर आपण टाकल्यानंतर ही पहा स्क्रीन येते. त्याच्यामध्ये सर्च बटन दाबल्यानंतर आपणाला हे खाली त्याचं नाव आणि हे डिटेल येतं. पण अजून ड्रॉ स्टेटस असं दाखवतं की ड्रॉ पेंडिंग असं दिसतंय. आपल्या मनाची खात्री करून घेण्यासाठी आपण दुसरा नंबर ट्राय करूया, थर्टी एट टाकून बघूया. तिथेसुद्धा ड्रॉ स्टेटस पेंडिंग दिसतंय. तर मित्रांनो, म्हाडा वेबसाईटवरती अजून ड्रॉ स्टेटस अपडेट झालेलं नाही, पण तुम्हाला हे लक्षात आलं असेल की आपण कसं जाऊन चेक करायचं हे सर्व डिटेल ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तशा पद्धतीने तुम्ही तुमचं अंतिम यादीमध्ये नाव आलेलं आहे की नाही हे चेक करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. परत एकदा मनापासून सर्वांना जय महाराष्ट्र.